शिवून म्हणजे एकदम हट्टी स्वभाव एखादा पण हट्टी स्वभाव पण समाजासाठी आणि जो माणूस आपल्या नेहमी समाजासाठी तळमळ करणारा माणूस तो चार दिवस झालं अन्न या ठिकाणी करत आहोत खऱ्या अर्थाने या सरकारला चार दिवसामध्ये कुठंतरी जागा आली पाहिजे आणि शा चार दिवसामध्ये या सरकारने निर्णय घेणं योग्य होतं कारण ज्या मागण्या आहे ते सरकारने ते करणं गरजेचं आहे कारण शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या आहेत कर्जमाफी असू आमच्या दिव्यांग बांधवांच्या काही मागण्या असू पण आत्तापर्यंत सरकारने कुठलाही सकारात्मक निर्णय घेण्याची मानसिकता त्या ठिकाणी दाखवलेली नाही मी सुद्धा या ठिकाणी सर्वांना सांगतो की हे आंदोलन शांततेच्या मार्गाने भाऊ बसलेले आहेत अन्नत्याग करत आहे हे जाड कातड्याचं गेंड्याचं सरकार आहे हे सरकारला घेणं तर नाही असे बच्चू भाऊ बसले आणि अजून किती बसले तर काय यांना घेणं देणं नाही पण यांना कुठंतरी खिंडीत अडकवल्याशिवाय हे सुद्धा वटणी येणार नाही हे ये सुद्धा जाग येऊ येणार नाही ठीक आहे भाऊ अन्न त्याग करतात पण तुमच्या आमच्या सर्वांनी आता आपल्याला महाराष्ट्रात ही ठिणगी पेटावं लागणार ही ठिणगी इथं पेटलेली आहे ना ही प्रत्येक महाराष्ट्रामध्ये याची आग लागल्याशिवाय आपण शाळा स्वस्थ बसायचं नाही आग लावणं म्हणजे काय रस्ता रोको असू वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनाच्या आपल्याला दिशा ठराव्या लागणार सुद्धा आता भाऊंशी बोलत असताना सांगितलं की भाऊ आपल्याला पुढंसुद्धा काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे ठीक आहे आमच्यासारखी माणसं आले पाठिंबा दिला पाठिंबा दिले मग व्यास व्यासपीठावर आलं भाषण केलं म्हणजे झालं का नाही आम्हीसुद्धा आमच्या भागामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपल्या ह्या पाठिंब्याला कसं आपल्याला पुढं घेऊन जाता येईल ह्या आंदोलनाला त्या पद्धतीने आपण प्रयत्न केला पाहिजे शेवट शेतकऱ्यांचा एकजुटीचा निर्णय विजय हा होत असतो शेवट आपल्या महाराष्ट्र असू ही शेतकऱ्यांचा सर सर्वात महत्वाची आपला आर्थिक कणा म्हणून ज्या शेतकरी सर्वात महत्त्वाचा अन्नदाता आहे आणि तो अन्नदाता जर या राज्यामध्ये ह्या देशामध्ये जर उपासमारीची वेळेत असन त्या अन्नदात्यावर तर त्या अन्नदात्याच्या पाठीशी उभा राहणारा आपला हा सर्वांचा लढवा या नेता आहे आपण त्या नेत्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि या आंदोलनाची दिशा जे व्यासपीठावरील जे आंदोलनाचं नियोजन करणारे मंडळी त्यांना सांगतो की आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने हे आंदोलन आपल्याला कसं अधिकाधिक वाढून या सरकारवर दबाव आणता आणि तुम्हाला हे पण सांगतो अभिनय तो कभी नाही एवढा हाटके माणूस बसला आहे ना ह्या माणसाच्याने जर हे वाकले नाही तर हे कोणाच्यानेच वाकणार नाही हे सरकार गेंड्याचा काताड्याचं सरकार आहे कारण भाऊंची माझी काहीतरी राज जुळती म्हणून तुम्हाला सांगतो हाटके माणसाशिवाय ह्या गोष्टी होत नाही त्यामुळं आत्ता काय होईना ना अभिनय तो कभी नाही आत्ता काय होईना त्यासाठी ते आपण सर्वांनी ताकदी अरे आपण शेतकऱ्यांसाठी दोन दिवस देऊ शकत नाही का शेतकरी रोज सकाळपासून म्हणतो माझ्या मला शेतीमालाला भाव नाही मला कर्जाचं डोंगर माझ्या डोक्यावर आहे बँका कर्ज देत नाही सहकारी बँका कर्ज देत नाही अरे तुम्ही त्या ठिकाणी नाराजी व्यक्त करता पण इथे येऊन स समोर आलं पाहिजे अधिकाधिक लोकांचा त्या ठिकाणी सहभाग झाला पाहिजे सर्वात मोठं शेतकरी या आंदोलनामध्ये उतरल्यानंतर निश्चित या सरकारला सकारात्मकच निर्णय घ्यावा लागेल हे सुद्धा या ठिकाणी विस व्यासपीठावर सांगतो आणि मी परमेश्वराला पंढरीच्या पांडुरंगाला नाही तुळजाभवानीला प्रार्थना करतो कारण या व्यक्तिमत्वाची गरज निस महाराष्ट्राला नाही माझ्या अखंड हिंदुस्थानातल्या शेतकऱ्यांना अंध अपंगांना दिव्यांग बांधवांना या आमच्या ह्या बच्चू भाऊंची गरज आहे त्यामुळे या बच्चू भाऊंना सुरक्षित ठेव ही या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो आणि सर्वांना सांगतो की आपण सर्वांनी अधिकाधिक ताकदीने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावा ही सर्वांना विनंती करतो थमतो रामकृष्ण धन्यवाद लंकेसाहेब लंकेसाहेब वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की कच्चा माल मातीच्याच भावी पक्का होता जी चौपटीनं जावे कारखानदाराचा माल उत्पादन खर्चावर आधार आधारित आणि गृहित धुरून विकण्याचा अधिकार त्याला आहे परंतु आम्ही त्या शेतीच्या चौकोटीमध्ये राजे आहोत पण शेतीच्या कुंपणाच्या बाहेर गेलं का आपलं राज्य संपून जाते आणि तिथून राज्य येते व्यापाऱ्यांचं तुम्ही आता दोघंही लढवई आहेत तुमचंही वेगळं व्यक्तिमत्व आहे बच्चवूंचं वेगळं व्यक्तिमत्व आहे मगाशी बरेच काही नेते बोलून गेले त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्रातील जेवढे काही शेतकरी संघटना आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि या लढ्याला कुठंतरी मूर्त स्वरूप दिला पाहिजे आपण देखील त्यात पुढाकार घ्यावा अशी आम्ही सर्व शेतकऱ्यांतर्फे विनंती करतो